CIDCO lottery असो, MHARDA lottery असो, जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचते ती माहिती आपण या चॅनलवरती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आजच्या दैनिक वृत्तपत्रामध्ये जी बातमी आलेली आहे, जर तुम्हाला म्हाडाचं जर घर घ्यायचं असेल तर तुम्हाला फक्त दोनच कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे. एक म्हणजे आधार कार्ड, दुसरं म्हणजे पॅन कार्ड. बाकीचे जे डॉक्युमेंट असतात ते तुम्हाला लागणार नाही. म्हणजे या lottery साठी जे तुम्ही घर घेणार आहे त्याच्यासाठी हे सर्व अटी शिथिल करण्यात आलेल्या आहे. तुमचं भारतात कुठेही घर असलं तरी तुम्ही या घरासाठी अप्लाय करू शकता. ही बातमी आजच्या दैनिक वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. म्हाडाचं घर जर आपल्याला घ्यायचं असलं तर आपल्याला Aadhaar card, PAN card, domicile certificate, परत इन्कम टॅक्स सर्टिफिकेट, परत तुम्हाला जे बिझनेस असतात जे त्यांच्यासाठी उत्पन्नाचा दाखला, परत जे स्पेशल कॅटेगरीमधून फॉर्म भरत असतात जसे की S C category, S T category, स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, परत पत्रकार, ज्या वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट आपल्याला जोडावं लागतं आणि ते आपल्याला जेव्हा रजिस्ट्रेशन करतो तेव्हा हे सर्व डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावे लागतात. पण आता जे तुम्हाला जर मुंबईच्या या म्हाडा लॉटरीमध्ये जर तुम्हाला जर भाग घ्यायचा असेल तर फक्त तुम्हाला दोनच कागदपत्राची आवश्यकता लागणार आहे. एक म्हणजे आधार कार्ड, दुसरं म्हणजे पॅन कार्ड. तर ही बातमी आपण आता पूर्ण पाहणार आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुम्हाला असे CIDCO आणि MHARDA lottery जी हेल्पफुल व्हिडिओ आहेत त्याची माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळत असते. तर चला आपण जी बातमी आली त्या बातमीला आता सुरुवात करू. म्हाडाच्या मुंबई मंडळाने सोडतीतील रिक्त असलेल्या अंदाजे एकशे पंचवीस घरांची योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत विक्री करण्याचा निर्णय घेतला आहे. याच्यासाठी इच्छुक अर्जदारांना विविध कागदपत्रे जमा करून सादर करण्याची गरज नाही. या योजनेनुसार केवळ आधार कार्ड, पॅन कार्ड या आधारे नोंदणी करून तुम्ही अर्ज करता येणार आहेत. त्याचवेळी या योजनेअंतर्गत काही घरे सामाजिक आरक्षणाअंतर्गत राखीव असतील या घरांसाठी जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक आहे. बघा, जे याच्यामध्ये जे स्पेशल कॅटेगरीसाठी जे अर्ज जर तुम्ही करत असणार तर त्याच्यासाठी तुम्हाला जातीचा दाखला लागणार आहे आणि जात व्हॅलिडिटी म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. जे स्पेशल कॅटेगरीच्या त्याच्यामध्ये जागा असते त्यांच्यासाठी फक्त तुम्हाला हे जे तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी लागणार आहे. ताडदेव, वडाळा, तुंगा पवई या अन्य काही ठिकाणची जी म्हाडाची महागडी घरे आहे दोन दोन त्यापेक्षा अधिक वेळा सोडत काढूनही विकली गेलेली नाहीत. त्यामुळे मुंबई मंडळाचे आर्थिक नुकसान होत असून घरे धुळखात पडून आहेत. त्याचा देखभालीचा खर्चही भार मुंबई मंडळावर पडत आहे. मुंबई मंडळाच्या पणन विभागाने अशी अंदाजे एकशे पंचवीस घरे शोधून काढली आहे. या घरांच्या किमती निश्चित करण्याचे काम सध्या सुरू असल्याची माहिती मुंबई मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद बोरीकर सर यांनी दिलेली आहे. किमती निश्चित झाल्यानंतर जाहिरात काढून घरांची विक्री प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य अशी माहिती त्यांनी दिलेली आहे.
महत्त्वाच्या अटी शिथिल हे सुद्धा त्यांनी केलेलं आहे, ते पण आपण पाहणार आहोत. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सरळ सरळ जे एकशे पंचवीस घरांची जी आहे त्यांच्या किमती आता ठरवणं सुरू आहेत. याच्यामध्ये पूर्ण जेव्हा किमती डिक्लेअर होणार आहेत, जे स्पेशल कॅटेगरीसाठी जे जागा असतील त्यांच्यासाठी फक्त तुम्हाला जात म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी लागणार आहे. बाकीच्यांच्या कोणत्याही कॅटेगरीसाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड आणि पॅन कार्डच लागणार आहे. प्रथम प्राधान्य योजनेतील म्हाडा सोडतीच्या अनेक महत्त्वाच्या अटी शिथिल करण्यात आल्या आहेत. मुख्य म्हणजे कुठे इच्छुक अर्जदारांचे हक्काचे सरकारी योजनेतील घर असले तरी त्याला प्रथम प्राधान्य योजनेतील घर घेता येणार आहे. तर म्हाडाच्या घरासाठी अर्ज करताना आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, प्राप्तिकर विवरणपत्र, निवासाचा दाखला, अन्य कागदपत्रांची मात्र केवळ कोणतीही गरज लागणार नाही. फक्त तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्डच लागणार आहे. ही बातमी जशी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे तशी माहिती तुमच्यापर्यंत आपण बघितले म्हणजे तुम्हाला सांगितलेली आहे. या व्हिडिओच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर काही या lottery जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर निश्चित तुम्ही हमखास कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटू तसं एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.